नमस्कार शेतकरी मित्रांनो, MrKarve या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने धान बोनस जाहीर केलेला आहे, त्याबद्दल मी पूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकरी मित्रांनो, धान बोनस कधी मिळणार आहे याबद्दलची नवीन अपडेट काय आहे हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करा. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, धान बोनसबद्दल जो शासनाची जी अपडेट आलेली आहे त्यानुसार किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरीप हंगाम 2024-25मध्ये केंद्र शासनाने मंजूर केलेल्या हमीभावाव्यतिरिक्त नोंदणीकृत शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान दिले जाणार आहे. यासाठी शासनाने 48,84,20,864 रुपये एवढा निधी Maharashtra State Cooperative Marketing Federation ह्या बँकेला देण्यात आलेला आहे. यामध्ये शेतकऱ्यांना 20,000 रुपये हेक्टरी असे 2 हेक्टरच्या मर्यादेत पैसे दिले जाणार आहेत. यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम 2024-25 अंतर्गत धान पिकवलं आहे व त्याचा सातबारावर धानाचा पीक पेरा असलेल्यांना हा नियम लागू होणार आहे. म्हणजेच अशा सर्व शेतकऱ्यांना धान बोनस मिळणार आहे. धान बोनसबद्दल बऱ्याच दिवसापासून शेतकरी प्रतीक्षा करत होते. अखेर मार्केटिंग फेडरेशनने जिल्हा मार्केटिंग कार्यालयात बँक खात्यात 12 जून रोजी हा निधी वळता केलेला आहे. आता जिल्हा कार्यालयाकडून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात बोनस रक्कम वितरित केली जाणार आहे. येत्या 3 ते 4 दिवसामध्ये ही प्रक्रिया पूर्ण होऊ शकते. लवकरच बोनस जमा केल्याचा मेसेज तुमच्या मोबाईलवर येऊन जाईल. शेतकरी मित्रांनो, हा निधी 20 जून रोजी तुमच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असेच आपण नवीन नवीन व्हिडिओ आपण दररोज घेऊन येत असतो. तर चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.